आपला एखादा कॉपीराइट असतो किंवा आपला एखादा डिझाईन असतं, आपला ट्रेडमार्क असतो, ते लोक कॉपी करतात. मग अशा वेळी अशा लोकांना रोखण्यासाठी आपल्याकडे काही उपाय असतात का?
तुम्ही जर रजिस्टर्ड असाल, ट्रेडमार्क तुमचं रजिस्टर केलेलं असेल, आणि मगाशी बोलता बोलता मी एक गोष्ट सांगितली तुम्हाला की तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केल्यापासून ट्रेडमार्क लगेच घ्या. त्याचं सिग्निफिकन्स हा आहे की तुम्ही जर प्रायोरिटी म्हणतात त्याला, तुम्ही जर तुमची प्रायोरिटी, तुम्ही जर ट्रेडमार्क आधी रजिस्टर केला असेल आणि नंतर तो ट्रेडमार्क दुसऱ्यांनी वापरला असेल टाइम सिक्वेन्समध्ये, तर तुमचा ट्रेडमार्क हा परसिस्ट होतो, तुमचे हक्क ते अबाधित राहतात. आणि समजा तो दुसरा माणूस वापरत असेल तर पहिली तुम्ही त्याला नोटीस द्यायची, लिगल नोटीस, की हा ट्रेडमार्क माझ्या नावाने रजिस्टर्ड आहे, हा तू वापरू शकत नाही. आणि तरी त्यांनी ऐकलं नाही तर त्याच्यावर एक सिव्हिल सूट दाखल होऊ शकतो. याचं इम्प्लिकेशन तुम्हाला सांगतो फक्त, की त्या माणसाने जेवढे काही प्रॉफिट कमवलेलं आहे, आजकाल काय होतं, लोन घेण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्सला प्रॉफिट दाखवावा लागतो, कारण त्याशिवाय लोन मिळत नाही.
लोन मिळत नाही.
जेवढं प्रॉफिट जास्त दाखवाल तेवढं जास्त प्रॉफिट. पण तुम्ही जर चोरी केली असेल एखाद्या ट्रेडमार्कची किंवा तुम्हाला अनावधानानं जरी तुम्ही ट्रेडमार्क वापरला असेल तर त्या ट्रेडमार्कमुळे तुम्हाला जो प्रॉफिट झालेला आहे तो प्रॉफिट तुम्हाला जो ट्रेडमार्कचा खरा होणार आहे त्याला पे करावा लागतो. त्यामुळे याच्यात सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे आणि योग्य सल्ला घेऊन, योग्य काळजी घेऊन तुम्ही ट्रेडमार्क्स रजिस्टर करणं आणि ते वापरणं हे गरजेचं आहे.
धन्यवाद सर, आपण आज इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना IPR या विषयाबद्दल खूप चांगल्या रीतीने मार्गदर्शन केलं. तसं म्हणायला गेलं तर सर, हा विषय खूप वास्ट आहे, या प्रत्येक प्रकारावर एखादा व्हिडिओ होऊ शकतो. तर पुढच्या वेळी तुम्ही आम्हाला वेळ द्याल आणि प्रत्येक प्रकाराचे एक्सप्लेन कराल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
प्रेक्षक राजाची जर संमती असेल तर हा आपण अशा अनेक व्हिडिओ अजून करू शकतो आणि ते तुम्ही पब्लिश करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला या विषयाबद्दल काही शंका असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर आपण या चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.